लोकप्रतिनिधीच्या दुर्लक्षितपणामुळे वणीतील जनतेचे हाल. वणी हे यवतमाळ जिल्ह्यातील नव्हे तर विदर्भातील निसर्गाच्या विपुल संपत्तीने संपन्न असलेले ठिकाण म्हणून वणी तालुक्याची ओळख आहे. या वणीमधूनच अनेक व्यक्तींनी आपल्या कार्यकर्तृत्वाने वणीचे नाव मोठे केले आहे. एकीकडे विविधतेने नटलेल्या तालुक्यासह या शहराला गेल्या काही दिवसापासून मात्र ग्रहण लागले की काय असे वाटू लागले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी या शहरांमध्ये पाणीटंचाई, वीज, रस्ते नादुरुस्ती असल्यामुळे वणीकर जनता तसेच वणी विधानसभा मतदार संघातील जनता त्रस्त असल्याचे दिसून येते. ऐन परीक्षेच्या वेळेला वारंवार विद्युत जात असल्यामुळे विद्यार्थ्याचे नुकसान होत आहे. वीज कधी येते तर कधी जाते. यामुळे गरमीच्या उकड्यातही लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नगरपरिषदची अध्यक्षासह सर्व नगरसेवक कार्यकारिणी बरखास्त झाल्यामुळे जनतेपुढे विविध प्रश्नापासून उभे आहेत. उदाहरण द्यायचे झाल्यास वणी शहरातील हृदयस्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्याच्या नवीन निर्मितीमुळे वणी शहरातील नागरिकांना तसेच विविध कामे घेऊन वणीमध्ये येणाऱ्या लोकांना सदर चौकातील जाताना वाहतुकीचा खूप त्रास होत आहे. सदर चौकातून दुचाकी वाहन किंवा फोर व्हीलर गाडीने बाहेर पडणे म्हणजे तारेवरची कसरतच आहे. परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्याने सदर समस्यावर कोणीही आवाज उठविण्यास तयार नाही. विशेष म्हणजे वणी विधानसभा मतदार संघातून दोन वेळा प्रचंड बहुमताने निवडून आलेले आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे लक्ष असणे गरजेचे आहे. असे असताना सुद्धा आमदारचे दुर्लक्ष झाल्यामुळे गेल्या चार महिन्यापासून सदर चौकातील रस्त्यांच्या बांधकामाचा त्रास लोकांना सहन करावा लागतो. त्यामुळे दुचाकी वाहनधारकांना किंवा चारचाकी वाहनधारकांना नेहमी वादाला तोंड द्यावे लागते. पर्यायाने या चौकात गाडी चालकाचे नेहमीच झगडे होतात. सांगायचं झाल्यास या चौकात नेहमीच वर्दळ असून ना पोलीस खात्याचे लक्ष आहे ना लोकप्रतिनिधीचे लक्ष आहे. विशेष म्हणजे या चौकातून शहरामध्ये दुपारच्या वेळेला मोठे ट्रक सुद्धा जातात. आधीच खराब रस्ता, त्यावरून मोठे वाहनाची वाहतूक, मग दुचाकी धारकांनी गाडी कसे काढायची? त्यामुळे अपघाताची दाट शक्यता असते. परंतु अशा बाबीकडे आमदार बोदकुरवार यांच्याकडूनही दुर्लक्ष होत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेने आपली समस्या कुठे मांडावी असा प्रश्न पडलेला आहे.
त्यामुळे आमदार साहेबांच्या दुर्लक्षितपणामुळे वणीकर जनतेचे हाल होताना दिसत आहे. त्यामुळे वणीकर नागरिक तसेच वणी मतदारसंघातील जनता तसेच कार्यकर्ते देखील प्रचंड नाराज असल्याची परिस्थिती आहे. वणी शहरातील अनेक वार्डामध्ये पाणी समस्या दिवसेंदिवस भेडसावत आहे. दोन चार दिवसांनी रात्री बेरात्री जागून लोकांना पाणी भरावे लागते. वीज सुद्धा वारंवार सुरू बंद होत असल्यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. एकीकडे वणीमध्ये चालणारे रेती, वाळू, दारू, मटका, कोळसा सारखे अवैध धंदे जोरात सुरू आहे. आमदार बोदकुरवार यांनी मटक्याचे एका अड्ड्यावर धाड टाकली. त्यामुळे पोलिसाचे काम आमदार यांनी केले. याबद्दल लोकांना बरेही वाटले होते. परंतु आमदार साहेबांनी एकाच मटक्याचे केंद्रावर धाड का टाकली, बाकी मटका अड्ड्यावर धाड का टाकली नाही, असाही प्रश्न वणीकर जनता करीत आहे. आमदार बोदकुरवार यांनी मटका अड्ड्यावर धाड टाकल्यानंतरही मटका राजेरोसपणे सुरू आहे. अशावेळी आमदार गप्प का? बाकी अवैध धंद्याबद्दलही आमदार चूप का? असे प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. आमदार साहेबांच्या काळात म्हणजे गेल्या दहा वर्षांमध्येही मटका हा सुरू आहे. अशावेळी आमदारांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी किंवा पक्षाच्या वतीने कधीच आंदोलन छेडले नाही. वणीतील अवैध धंद्याबद्दल आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी कधी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित का केला नाही? त्यांच्या भाजप पक्षाचे गृहमंत्री असताना सुद्धा आमदारांनी अवैध धंद्याबद्दलची तक्रार करून चर्चा का केली नाही, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. आमदारच्या नाकर्तेपणामुळे वणीकर जनता व मतदारसंघातील जनतेमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. त्यांनी कधी जिल्हाधिकारी किंवा एस पीच्या सभेतही वणीतील अवैध धंद्याबद्दलचा प्रश्न उपस्थित केला काय, असे वणी मतदारसंघातील लोक प्रश्न विचारू लागले आहेत. सध्या विधानसभेचे कोणतेही अधिवेशन नसताना नेमक्या कोणत्या कामामध्ये आमदार साहेब इतके मशगूल आहे की त्यांना जनतेच्या समस्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, हेच लोकांच्या लक्षात येण्यास उशीर होत आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा काळात वीज नेहमीच सुरू राहत नाही. पिण्याचे पाणी बरोबर मिळत नाही. ब्याच वार्डामध्ये अर्धवट रस्ते, गट्टू लावणे, अंडरग्राऊंड नाल्या असे अनेक बांधकामाची कामे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्याचे मंद गतीचे बांधकामामुळे जनतेला नाहक त्रास होत आहे. याकडे आमदार साहेबांचे दुर्लक्ष झाल्यामुळे अनेक नागरिकांच्या कडवट प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे. वणी शहर व वणी मतदारसंघातील त्याशिवाय प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील खराब रस्त्यामुळे अनेक लोकांच्या तिखट प्रतिक्रिया आहेत.
वणी येथील प्रसिद्ध समाजसेवक नारायणराव गोडे यांनी या संदर्भामध्ये News twenty four आपकी आवाजला प्रतिक्रिया दिलेली आहे. खरोखर एक नागरिक म्हणून नारायणराव गोडे यांनी दिलेले प्रतिक्रिया सर्व समावेशक व परिस्थितीला धरून व्यक्त केल्याचे दिसून येते. अशीच आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार साहेबांची लोकप्रियता ओसरत राहिली तर त्यांना पुढील विधानसभा कठीण जाणार असल्याचे दिसून येते. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four aapki awaz.
या ठिकाणी गेल्या एक वर्षापासून वणी शहरामधील महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे टिळक चौकात बांधकाम सुरू आहे, परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधीचे लक्ष नसल्यामुळे, दुर्लक्षित झाल्यामुळे या छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्या जवळच्या रस्त्यांची आणि या चौकातील रस्त्यांची अतिशय दुर्दशा झाल्याचं आपल्या लक्षात येत आहे. तर या संदर्भामध्ये लोकप्रतिनिधीबद्दल तुमचं मत काय आणि या रस्त्याचं काम कसं होईल याबद्दल आपलं काही मत असल्याचं सांगा.
या वणी शहर हे अतिशय भारतातील महत्त्वाचं ठिकाण म्हणून या ठिकाणाला अनेक गणमान्य व्यक्तींनी बापूजी अणेपासून तरी महान महान लोकांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहे. आणि पूर्वी नगराध्यक्ष पदावर पैदल फिरून फिरणारे बाबूरावजी देशपांडे साहेबांनंतर जेवढे निवडून आले सर्वांनी वणी शहरामध्ये बिअर बार वाढवण्याचंच काम केलं, परंतु त्यानंतर कुठल्याही लोकप्रतिनिधींनी विधानसभेचे आमदार असो, नगरपालिकेचे नगराध्यक्ष असो, नगरसेवक असो, दारूचे दुकानं आणण्याच्या पलीकडे दुसरं काम त्यांना करता आलं नाही. म्हणून या शिवाजी महाराज लोकमान्य टिळक पंचमुखी रस्ता असलेला हा महत्त्वाचा भाग आहे. आणि या ठिकाणी अनेक दिवसापासून जे रोडचं काम चालू आहे, बाजूला एवढी साईड खाली गेलेली आहे, महसूल विभागाचे सुद्धा पॅचेस भरण्यात आले नाही, तरी या भागातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी निवडणुकीत पैसा खर्च करतात आणि निवडणूक संपल्यानंतर शाही एसी मध्ये मजा मारतात. त्यामुळे या परिसराची शिवाजी महाराज छत्रपती रयतेचे राजे, बाजूला बाबासाहेब आंबेडकर आहे, दिव्यात अभ्यास करून त्यांनी भारतात प्रतिनिधी गडगंज बनण्यामध्ये, मस्त पैशाची संपत्ती बनवण्यामध्ये मग्न झालेले आहे. आणि त्यांची जर चौकशी केली पैशाची, कुठं कुठं पैसा लपवलेला आहे, तर शासनाच्या आणि भारत सरकारच्या लक्षात येतील आणि जनतेच्या कमरा गेलेल्या आहे एल फाईव्हचे त्रास वाढलेले आहे, अपघात वाढलेले आहे आणि या दारूचे दुकानं आणल्यामुळे व्यसनाधीन होऊन पोरं बापाच्याच खांद्यावर मरत आहे. ही अवस्था आमच्या वणी शहराची आणि मतदारसंघाची झालेली आहे. म्हणून मी आता तरी संपूर्ण लोकप्रतिनिधींनी या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या जनतेच्या मताच्या भरोशावर संपत्ती कमावून जे वाईट काम चालू आहे हे थांबवण्यासाठी कुठली तरी यांनी थोडी शिल्लक ठेवली पाहिजे आणि या जनतेची दिशाभूल करण्याचं जे काम आहे ते थांबवलं पाहिजे आणि गळगंज संपत्त्या कमावल्या आहे त्यातून थोडा पैसा इथे तरी लावला पाहिजे. आणि साक्षात शिव
चौक असताना सुद्धा या रस्त्याचे बांधकाम खूप दिवसापासून थांबलेलं आहे, फार मंदगतीने सुरू आहे. हे सर्व माहीत असताना सुद्धा संबंधित लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार साहेब यांनी याआधी वणीतील अवैध धंदे बंद व्हावेत म्हणून मटक्यावर धाड टाकली एका ठिकाणी. मग साहेबांच्या साहेबांना हे येथील रस्त्याचं बांधकाम आणि लोकांचा त्रास, पब्लिकचा त्रास, ज्या लोकांच्या भरोश्यावर साहेब निवडून आले, मग त्या लोकांना जर त्रास होत असेल तर त्यांनी या चौकाकडे दुर्लक्ष का होत आहे आणि लक्ष द्यायला पाहिजे होते, तर त्यांच्याबद्दल लोकप्रतिनिधी कशी भूमिका असली पाहिजे आणि लोकप्रतिनिधी दुर्लक्ष का करत आहे वणी शहराकडे, ज्यांच्यामुळे वणी शहरातील प्रचंड जनता ज्यांच्यावर नाराज होत असल्याचं दिसून येते, याबद्दल आपलं मत सांगा.
आजकाल पक्षाकडून तिकीट मिळाल्यानंतर आपला पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जनता मतदान करतात. तो नदीच्या काठचा असो किंवा लहानच्या खेड्यावरचा असो, तो विचार न करता या वणी शहराची जनता आपल्याला न्याय भेटतील, आपल्याला चांगली आरोग्य सेवा मिळतील, पाण्याची सोय मिळतील. वणी शहराला चांगलं पाणी नाही, वणी शहराला आरोग्य सुविधा नाही, वणी शहराला सुरक्षा नाही, अनेक चोरायचा उदम आहे, फार वाईट अवस्था झालेली आहे. वणी शहरातील पोलीसला क्वार्टर नाही राहिला, लात मारली तर ते दरवाजा तुटून जातो आणि बाकी ठिकाणी छानपैकी झालेले आहे. याला सर्व लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. मी स्वतः दोन वेळा लोकसभा, पाच वेळा विधानसभा लढलेली आहे, परंतु पैसा खर्च करू शकत नसल्यामुळे आणि पक्षाची तिकीट नसल्यामुळे मला संधी मिळाली नाही. जेव्हा पक्षाची तिकीट मिळाली तेव्हा पक्षाच्या नेत्या नेत्यांनी दुसऱ्याकडून पैसा खाऊ मरणाऱ्या पोरापासून जनतेला न्याय द्यावा अशी मी नम्र विनंती करतो संपूर्ण वणी शहराच्या आणि मतदारसंघाच्या वतीने आणि इथेच थांबतो.